श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्पासाठी खास असतो, कारण या महिन्यातील मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक असते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार विशेष पौर्णिमा, दत्त पौर्णिमा आणि सण उत्सवानी हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून बऱ्याचशा स्त्रिया उपवास ठेवत असतात. महालक्ष्मी देवीची पूजा करून कथेचे पठण करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्यामुळे मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभते. आपल्या घरी सुख शांती नांदावी तसेच आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करायला हवे. जी व्यक्ती मनोभावे हे व्रत करते त्याच्या कुटुंबावर, त्यांच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर महालक्ष्मीची कृपा राहते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाची माहिती मी शेअर करणार आहे. यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिलांनी काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्यात, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे आणि कोणती अशी जी चूक आहे ते 99% महिला करतात, ती तुम्हाला चुकूनही करायची नाही. ही संपूर्ण माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, हा मार्गशीर्ष महिना हा सर्व महिन्यांमध्ये श्रेष्ठ समजला जातो. तो भगवान श्रीकृष्ण यांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जाणारं महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत हे तर देवी महालक्ष्मीची अतिउच्च कोटीची सेवा आहे. बघा, बऱ्याचशा महिलांना हे व्रत करण्याची किंवा हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करण्याची इच्छा असते, परंतु मार्गशीर्ष महिन्यात उपवास करावा लागतो, मग हे व्रत करावं की नाही असा त्यांच्या मनामध्ये विचार येतो. तर पहा, तुमच्याकडून जर उपवास होत नसेल तरी देखील तुम्ही हा व्रत करू शकता, कारण व्रताचा अर्थ म्हणजे फक्त उपवासच असा नसतो. व्रतामध्ये पूजा मांडणी आणि काही नियमांचं पालन करणे हे देखील आलं आहे. आता बघा, उपवास जर तुमच्या तब्येतीला झेपत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणी तुम्ही करू शकता, कथा वाचू शकता, आरती करा, देवीला नैवेद्य अर्पण करा. एवढं जरी केलं तरी या व्रताची जी फलश्रुती आहे ती तुम्हाला अवश्य मिळेल. बऱ्याच महिला ह्या वर्किंग वुमन आहेत, त्यामुळे त्यांना उपवास करणं नाही जमत. जरी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. या व्रताची पूजा मांडणी जी आहे ती तुम्ही सकाळी करू शकता आणि दिवसभर ही पूजा मांडणी तशीच घरामध्ये ठेवायची आहे. ऑफिसवरून आल्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेत तुम्ही या महालक्ष्मी व्रताच्या पोथीचं पठण करू शकता. त्याचबरोबर देवीला नैवेद्य अर्पण करायचा असतो. सकाळी तुम्हाला पूजा मांडणी नाही जमली, जर तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी केली, पोथी वाचली आणि नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. बघा, उपवास नाही केला तरी काही नियम हे तुम्हाला पाळायचेच आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना सर्वश्रेष्ठ महिना आहे. या महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये वादविवाद, भांडणं, कलह या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत. जरी समोरची व्यक्ती तुम्हाला काही बोलत असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःहून वाद ओढावून घ्यायची नाहीत. कारण बघा, देवी लक्ष्मीला शांतता अतिशय प्रिय आहे. ती अशा घरामध्येच नांदते तिथे सुख, शांती आणि समाधान आहे. म्हणूनच आपल्या घरामध्ये असलेले वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःवरती नियम ठेवणं हा देखील व्रताचा एक भागच आहे आणि व्रत केल्या इतकंच पुण्य तुम्हाला संयमामुळे लागते. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत. बघा, घर म्हटलं की भांड्याला भांडण लागतंच, भांडणंही होतातच, परंतु आपण स्वतःहून त्याकडे दुर्लक्ष करायचं, भांडणं ओढावून घ्यायची नाहीत, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची, घरातील वातावरण सात्विक राहील याची काळजी घ्यायची. तर आता बघा, या महिन्यामध्ये जर एखादी कुमारिका मुलगी असेल किंवा सवासना स्त्री असेल, ती अचानकपणे तुमच्या घरामध्ये आली. आता सवासना स्त्री ही तुमच्या आजूबाजूची असू शकते किंवा तुमच्या पाहुण्यांमधली एखादी व्यक्ती आली तर तिचा मानसन्मानच करायचा आहे, तिला मोकळ्या हाताने पाठवायचं नाही. मार्गशीर्ष महिन्याचे व्रत सुरू असताना देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कोणत्या रूपामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे जर छोटी मुलगी आली तर तिला तुम्ही खायला देऊ शकता किंवा तिला एखादी भेटवस्तू देऊ शकता.
त्याचबरोबर सवासना स्त्री आली तर तुम्हाला तिला हळदी कुंकू लावून दूध, फळं वगैरे खायला द्यायची आहेत. तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही तिला साडी किंवा एखादं ब्लाऊज पीस घालून तिची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मुक्या प्राण्यांची सेवा करायला विसरू नका. या महिन्यामध्ये मार्गशीर्ष पूजेला, गाईच्या पूजेला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला रोज शक्य असेल तर तुम्ही गाईला पोळी खाऊ घालू शकता, परंतु तुम्हाला शक्य जर नसेल तर तुम्ही गुरुवारी गाईला पोळी खाऊ घालू शकता किंवा कणकेचा गोळा घेऊन त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ घेऊन तो गोळा गाईला खाऊ घालायचा आहे. गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गाईची पूजा केल्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. गाई ही भगवान विष्णूंना देखील अतिशय प्रिय आहे. गोसेवेमुळे देवी देवतांचे आशीर्वाद लाभतात आणि त्यामुळे घरामध्ये सुखशांतीची, समृद्धीची कमतरता राहत नाही. आता बघा, या महिन्यामध्ये दत्त जयंती देखील आहे. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर कुत्रे असतील तर कुत्र्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. बघा, एखादा कुत्रा असाच अचानक तुमच्या घराजवळ आला तर त्याला तसंच उपाशी पाठवायचं नाही, एखादी पोळी तरी त्याला खाऊ घालायची आहे. बघा, कुत्रा जे आहे ते दत्त महाराजांचे 4 वेद समजले जातात आणि गाई जी आहे ती दत्त महाराजांची कामधेनू गाय मानली जाते. त्यामुळे या दिवसांमध्ये कुत्रे, गाय यांची सेवा आपल्याला करायचीच आहे. त्याचबरोबर बघा, या महिन्यामध्ये खोटं बोलायचं नाही, कोणाचा अपमान होईल असं वागायचं नाही, कोणाचं मन दुखावलं जाईल असं आपल्याला वागायचं नाही. कारण आपण खूप देवदेव करत असतो, सेवा उपासना करत असतो आणि दुसरीकडे आपण लहानांचा, वयस्कर लोकांचा अपमान करू तर या व्रताची फलश्रुती आपल्याला मिळत नाही. बघा, ह्या महिन्यामध्ये दानधर्म करायला अतिशय महत्त्व आहे. परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, गुरुवारी तुम्ही कोणालाही पैसे दान करू नका. त्यामुळे काय होतं की आपल्या घरातील लक्ष्मी निघून त्या समोरच्याच्या घरात जाते आणि लक्ष्मी जी आहे ती चंचल आहे, ती अशाच ठिकाणी नांदते जिथे पैसा टिकलेला असतो. बघा, तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पैसे जे आहे ते उधार द्यायचे नाहीत, तसेच कर्ज घ्यायचे नाही, अशा या गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियम जे आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत.
तो म्हणजे मांसाहाराचा. मांसाहार केल्यामुळे तुम्हाला या व्रताची फलश्रुती मिळत नाही. व्रत करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने मांसाहाराचा हा नियम पूर्ण महिनाभर पाळायचा आहे. आता घरातील इतर सदस्यांना तुम्हाला नॉनव्हेज बनवून द्यायचं असेल तर तुम्ही बनवून देऊ शकता, पण तुम्ही स्वतः मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर कांदा लसूण देखील टाळायचं आहे. मसालेदार भाज्या या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, कारण त्या तामसिक आहेत. यामुळे आपलं क्रोधावरती नियंत्रण राहत नाही आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीने खूप संयम मनावरती ठेवला पाहिजे. घरामध्ये चिडचिड करायची नाही, क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत तुम्हाला कांदा लसूण टाळायचा आहे. त्याचबरोबर ज्यांना शक्य असेल त्यांनी पूर्ण महिनाभर मार्गशीर्ष महिनाभर जो आहे ते पाळायचा आहे. आता सगळ्यात पहिला नियम जो आहे तो म्हणजे तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मांसाहार केल्यामुळे तुम्हाला या व्रताची फलश्रुती मिळत नाही. तुम्ही म्हणाल की गुरुवारच्या दिवशी आम्ही या नियमाचं पालन करतो, पण हे असं करून तुम्हाला चालणार नाही. व्रत करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने मांसाहाराचा हा नियम पूर्ण महिनाभर पाळायचा आहे. आता घरातील इतर सदस्यांना तुम्हाला नॉनव्हेज बनवून द्यायचं असेल तर तुम्ही गुरुवार सोडून इतर कोणत्याही वारी बनवून देऊ शकता, पण तुम्ही स्वतः मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण टाळायचा आहे. मांसाहार तर आपल्याला टाळायचाच आहे, पण त्याबरोबर कांदा लसूण देखील टाळायचा आहे. मसालेदार भाज्या या गोष्टी देखील आपल्याला टाळायच्या आहेत, कारण हे तामसिक अन्न आहे. यामुळे आपल्या क्रोधावरती नियंत्रण राहत नाही. घरामध्ये कलह भांडणं करायची नाहीत, घरामध्ये चिडचिड करायची नाही. तुमच्या क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही महिनाभर कांदा लसूण वर्ज्य करू शकता, पण ज्याला अगदीच शक्य नाही त्यांनी किमान गुरुवारी तरी कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण नसलेला नैवेद्य बनवायचा आहे आणि तोच नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. ज्या स्त्रिया या व्रताचा उपवास करणार आहेत त्यांनी दिवसभर तर पाणी, दूध आणि फळांचं सेवन करायचं आहे. साबुदाण्याची खिचडी, भगर, आमटी खाऊन हे व्रत किंवा उपवास करायचा नाही. जर तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्ही उपवास न केलेलाच बरा.
आधी सांगितल्याप्रमाणे उपवास नाही केला तरी चालतो, पण ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी अशा पद्धतीने करायचा आहे. संध्याकाळी कथा वाचून झाल्यानंतर आरती झाल्यानंतर आपण जो नैवेद्य देवीला दाखवणार आहोत तोच नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला दिवसभर उपवास पकडलेला सोडायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी त्या नैवेद्य आवर्जून बनवावा. तुम्ही दुसरा कोणताही नैवेद्य बनवला, वरण, पोळी, भात, भाजी, तरी देखील खिरीचा नैवेद्य हा बनवावाच लागतो. तुम्ही कोणतीही खीर बनवू शकता, ती तुम्ही रव्याची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता किंवा मग शेवयाची खीर बनवू शकता. मकाण्याची खीर बनवली तर अतिशय उत्तम. मकाणा हा कमलगट्ट्याच्या बियांपासून बनलेला असतो आणि कमलगट्टा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. एखाद्या गुरुवारी तरी ही खीर तुम्ही देवीला आवर्जून नैवेद्यामध्ये अर्पण करा. देवीला नैवेद्य अर्पण करत असताना गोग्रास देखील काढून ठेवा. घराच्या आसपास जर गाई असेल तर तुम्हाला गाईचा नैवेद्य काढायचा आहे आणि उपवास सोडण्याच्या पूर्वी हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. महालक्ष्मीला जो नैवेद्य तो देखील बरेच जण गाईला खाऊ घालतात, पण गाय जर मिळत नसेल तर हा नैवेद्य तुम्ही स्वतः खाऊ शकता. या व्रतादरम्यान स्त्रियांनी साडी घालावी, हातामध्ये हिरव्या बांगड्या घालावे, कपाळी टिकली लावावी, कारण हे व्रत करत असताना आपलं मन शांत आणि स्थिर असावंच. परंतु आपण विवाहित स्त्रिया आहोत, त्यामुळे या नियमांचं पालन आपल्याला करायचंच आहे. इतर वेळेस आपण ड्रेस घालतो, किमान या व्रतादरम्यान तरी आपल्याला साडी परिधान करायची आहे. साडी नेसूनच ही पूजाविधी करायची आहे. साडी नेसणं शक्य नसेल तर पंजाबी ड्रेस घालावा, नाईट ड्रेस किंवा गाऊनवरती ही पूजा करू नये. डोक्यावरती ओढणी घ्यावी. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून अंघोळ करावी. पंचगव्य पाण्यामध्ये टाकलं तर आपल्याभोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. हे पंचगव्य तुम्हाला जिथे देवाचं सामान मिळतं तिथे मिळून जाईल. त्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे. यामुळे तुमचा गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो. गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे हळदीशी संबंधित उपाय केल्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो आणि आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळायला लागते. पंचगव्य तर जर तुम्हाला नाही मिळालं तर पहा, सांगितल्याप्रमाणे चिमूटभर हळद आणि गंगाजल पाण्यामध्ये टाकून तुम्ही स्नान करू शकता किंवा हळद आणि दह्याचं मिश्रण करून तुम्हाला संपूर्ण अंगाला लावायचं आहे. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत.
मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी लहान मुलांपासून ते घरातल्या मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये या सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत. व्रत करणाऱ्या व्यक्तींनीच नाही तर कुटुंबातील सर्व व्यक्तींनी अशा प्रकारे हे सर्व साहित्य पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशी कोणती चूक आहे जी आपल्याला करायची नाही? 99% महिला ही चूक करतात, त्यामुळे केलेल्या सेवेचं उपासनेचं त्यांना फळ मिळत नाही. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपल्या घरातील केर कचरा चुकूनही काढायचा नाही. बघा, असं म्हणतात की आपल्या घरात असलेला कचरा जो आहे तो आपल्या घरातील बरकत वाढवत असतो. त्यामुळे दिवे लागण्याच्या वेळी घरामध्ये असलेला कचरा काढू नये किंवा झाडू मारू नये, हे चुकीचं आहे. असं केल्यामुळे आपण आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती घालवत असतो. त्या बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये, हे योग्य आहे का? होय, हे अगदी योग्य आहे. गुरुवारच्या दिवशी घरामध्ये साफसफाई जास्त केली जात नाही. गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस देखील धुवू नये. मग तुम्ही म्हणाल आपण व्रत करणार आहोत, मग केस तर आपल्याला धुवायचेच लागतील. मग तुम्ही केस धुणार असाल तर ते बुधवारीच आपल्याला धुवायचे आहेत. गुरुवारी मात्र केस धुवू नये. परंतु तुमची एखादी जर अडचण असेल, जसा की स्त्रियांचा मासिक धर्म, अशा वेळेस कच्चं दूध तुम्ही केसांना लावायचं आहे आणि त्यानंतर केस धुतले तरी चालेल, त्यामुळे तुम्हाला कोणतेही दोष लागणार नाहीत. पण ज्यांना काहीच अडचण नाही त्यांनी मात्र गुरुवारी केस धुवू नये, बुधवारी धुवायचे आहेत आणि हे व्रत जे आहे ते करायचं आहे. कारण बुधवारचा संबंध हा बृहस्पतीशी असतो आणि बृहस्पती याचा थेट संबंध आपल्या पतीच्या आणि मुलांच्या प्रगतीशी असतो. म्हणून गुरुवारी केस धुवू नये. त्याचबरोबर घरामध्ये असलेली फरशी देखील या दिवशी पुसू नये. आता तुम्ही म्हणाल की पूजा मांडणी करायची आहे, मग तशीच करायची का? तर तसं नाही करायचं. तुम्हाला पूजेची जागा आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घरामध्ये तुम्ही सकाळी झाडू मारून घेऊ शकता, फरशी मात्र तुम्हाला पुसायची नाही. आदल्या दिवशी सगळं घर जे आहे ते तुम्ही स्वच्छ करून घ्या. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की घर खूप घाण झालेलं आहे तर तुम्ही थोडंसं झाडून घेऊ शकता. पूजेची जागा जी आहे ती तुम्हाला थोडंसं गोमूत्र शिंपडून पुसून घ्यायची आहे ओल्या कपड्यांनी. घरातील केर कचरा गुरुवारच्या दिवशी तुम्हाला चुकूनही घराबाहेर टाकायचा नाही. तुमचा डस्टबिन तुम्ही तसाच ठेवू शकता भरलेला. शुक्रवारी सकाळी तुम्ही तो कचरा टाकायचा आहे. त्यानंतरची दुसरी चूक महिला असे करतात की तुमच्या एखाद्या मैत्रिणीने सुट्टे पैसे मागितले किंवा उधनवारीवर पैसे मागितले तर तुम्ही ते सहज देऊन टाकता. ही चूक आपल्याला करायची नाही. गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील पैसा कोणालाही द्यायचा नाही. सुट्टे पैसे किंवा मोठी रक्कम असेल तरी देखील आपल्याला गुरुवारच्या दिवशी ती कोणाला उधार द्यायची नाही. असं केल्यामुळे देखील तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं फळ मिळणार नाही. यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते. तसेच आपल्या घरातील झाडू देखील कोणालाही देऊ नये, कारण बघा आपल्या घरातील झाडू जो आहे तो लक्ष्मी स्वरूप असतो. गुरुवारच्या दिवशी झाडू इतर लोकांना देणं म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे ती घराबाहेर घालवण्यासारखं होतं, म्हणून झाडू द्यायचा नाही. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी दूध, दुधापासून बनवलेले जे पदार्थ आहे कोणीही मागायला आलं तरी द्यायचे नाही, कारण या वस्तूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. आता तुमच्या घरामध्ये जर गुरुवारच्या दिवशी एखादी सवासण स्त्री आली तर तुम्ही तिला दूध प्यायला देऊ शकता, पण घराबाहेर दूध द्यायचं नाही, ती लक्ष्मी असते. त्यानंतर तुम्हाला दरवाजाला आंब्याचा तोरण लावायचा आहे, पानांचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. एखाद्या गुरुवारी जर तुमची अडचण आली तर तुम्ही शेजारच्यांकडून किंवा मैत्रिणीकडून ही पूजा करून घेऊ शकता. कथा जी आहे ती मोबाईलवरती तुम्ही ऐकायची आहे आणि आरती तुमच्या पतीकडून किंवा मुलांकडून तुम्ही करून घ्यायची आहे. दिवसभर उपवास करून तुम्ही हे व्रत करू शकता. मासिक धर्म आला तर तुम्हाला हा उपवास करायचा नाही किंवा व्रत करायचं नाही असं होत नाही. या महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. एकादशी असली तरी शेवटच्या गुरुवारी तुम्हाला हे व्रत करून उद्यापन करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मीला तुम्ही बासुंदीचा नैवेद्य अर्पण करू शकता, कारण एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं व्रत असतं. मग अशा वेळी देव अन्नग्रहण करत नाही, मग कसं करायचं तर तुम्ही बासुंदीचा नैवेद्य अर्पण करू शकता, कारण बासुंदी जी आहे ती उपवासाला चालते. आणि तुम्ही एकादशी जर धरत नसाल तर तुम्ही ही बासुंदी देवीला अर्पण केल्यानंतर उपवास सोडू शकता. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील व्रत तुम्हाला पूर्ण करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी तुम्हाला 5 सवासणींना बोलवून त्यांना हळदी कुंकू वाण देऊन उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार करायचे आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि महालक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.